नमस्कार, श्री स्वामी समर्थ. भोगी दोन हजार चोवीस या दिवशी काय करावे व काय करू नये याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचे स्वागत आहे आपल्या या चॅनलवर. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भोगीच्या दिवशी करावयाच्या काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. त्याचबरोबर एका खास गोष्टीची आठवणसुद्धा करून देणार आहे, जी आपल्यापैकी बऱ्याच जणांकडून करायची राहून जाते आणि ती भोगीच्या दिवशी करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला आमचे व्हिडिओ उपयोगी वाटत असतील, आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्येही हेही सांगा की तुमच्याकडे भोगीच्या दिवशी अजून कोणत्या गोष्टी केल्या जातात. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. येत्या तेरा जानेवारी दोन हजार चोवीसला म्हणजे सोमवारच्या दिवशी आपल्याला भोगी सण साजरा करायचा आहे. भोगी म्हणजे संक्रांतीचा आदला दिवस किंवा संक्रांत सणाची सुरुवात. तशी संक्रांत आपण तीन दिवस साजरी करतो. पहिल्या दिवशी भोगीचा, दुसरा दिवस असतो सं मकर संक्रांतीचा आणि तिसरा दिवस किंक्रांतीचा, ज्याला आपण संक्रांतीची कर म्हणतो. त्या दिवशी काही गोष्टी करणे आपण वर्ज्य मानतो, तरी पण देवपूजा असेल, धार्मिक गोष्टी असतील तर त्या या दिवशी आवर्जून केल्या जातात. अशा पद्धतीने तीन दिवसांचा हा संक्रांत सण लवकर येत आहे. तेरा जानेवारी, चौदा जानेवारी आणि पंधरा जानेवारी. आणि तसं बघायला गेलं तर मकर संक्रांत आपण महिनाभरही साजरी करतो असं म्हणायला काही हरकत नाही. कारण जरी मकर संक्रांतीचा सण आला की संक्रांत झाली तरी पण लगेच महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होतो आणि त्याचबरोबर जी नवी नवरी असते तिचा तिळवाचा कार्यक्रम केला जातो. जी लहान मुलं असतात म्हणजे तीन वर्षापर्यंतची मुलं, तर त्यांचं बोरन्हाणसुद्धा या कालावधीमध्ये केलं जातं. म्हणजेच रथसप्तमीसुद्धा या संक्रांत सणाचा शेवट म्हणता येईल असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. तर अर्थात संपूर्ण पौष महिना जो आहे आणि माघ महिन्याची जी काही सुरुवात आहे ती सूर्यपूजेसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे पौष महिन्यात रविवारला खूप महत्त्व आहे. प्रत्येक रविवारी सूर्यदेवाची सकाळी पूजा केली जाते, कारण तुमच्या कुंडलीतला रविग्रह मजबूत होईल, जो मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या कुंडलीतला रविग्रह जर कमजोर असेल तर आपल्याला बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जावं लागू शकतं. आता तिळाचा जितका वापर आपल्याला या संक्रांत सणाच्या कालावधीमध्ये करता येईल तितका आपल्याला करायचा आहे, कारण तीळ आपल्या शरीराला उष्णता देण्याचं काम करते आणि त्याचबरोबर धर्मशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाचे फायदे आहेत आणि त्यामुळे तिळाचे हे वेगवेगळे प्रकारचे उपाय आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितले जातात. संक्रांत सण जो आहे तो सूर्यपूजेचा सण म्हणून ओळखला जातो. पौष महिना हा सूर्यपूजेचा महिना म्हणून ओळखला जातो आणि पौष महिन्यातील दर रविवारी सूर्यनारायणाचं व्रत किंवा ज्याला आदित्य रानुबाई व्रत म्हणतात तर ते सुद्धा या महिन्यामध्ये करण्याची पद्धत आहे. तेरा जानेवारीच्या दिवशी सोमवारी भोगी सण आहे. भोगीचा दिवस असेल तर मग आपल्याला लवकर उठायचं आहे, तीळयुक्त पाण्याने स्नान करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या पिण्याच्या पाण्यात किंवा देवांना स्नान घालण्याच्या पाण्यात, आपल्या खाद्यपदार्थांमध्ये, त्याचबरोबर देवाला आपण जो काही दिवा लावतो किंवा या दिवशी आपण ज्या ज्या ठिकाणी दीपदान करतो अशा प्रत्येक ठिकाणी म्हणजे दिव्यातील तेलामध्ये सुद्धा आपल्याला पांढरे तीळ टाकायचं आहे किंवा तिळाचं तेल असेल तर ते आपण या दिवशी देवपूजेमध्ये वापरलं तर नक्कीच आपल्याला त्याचे चांगले लाभ होतील. ज्यांना देवपूजेसाठी तिळाचे तेल मिळणार नाही किंवा जे आपलं घरातील तेल वापरत असतील तर मग तुम्ही या दिव्यामध्ये पांढरे तीळ टाकू शकता आणि अशा पद्धतीने तुमचा तीळयुक्त तेलाचा दिवा देवासमोर प्रज्वलित ठेवायचा आहे. यामुळे सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारचे लाभ होतील. आता भोगीच्या दिवशी आपण जी काही भाजी करतो त्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या भाज्या मिक्स केल्या जातात, जसे की वांगी, वाल, पावटा, फ्लावर, गाजर, वाटाणा, बटाटा किंवा हरभरा. जशा भाग बदलला तसे या भाज्यांमध्ये बदल होत होतो. पण या भाजीला आपण लेकरवाडी भाजी किंवा बारा बापाचं कालवण किंवा बारा गावचे कालवण म्हणून ओळखलं जातं. ती भाजी यासाठी खाल्ली जाते की येणारा जो काही उन्हाळा आहे तो आपल्याला बाधत नाही किंवा मग जो ही भाजी भोगीची भाजी खातो तर त्याला कोणत्याही प्रकारचे आजार जडत नाही किंवा मग वर्षभरात आपण बऱ्याच वेळा आजारी पडतो वेगवेगळ्या कारणामुळे, तर ते आजारी पडण्याचं प्रमाणसुद्धा कमी होतं. त्यामुळे मिक्स भाजी किंवा लेकरवाडी भाजी किंवा तीळयुक्त बाजरीची भाकरी आणि तीळयुक्त बाजरीची भाकरी किंवा तीळ लावलेली भाकरी किंवा जे काही तुम्ही बनवता तर ते तुम्हाला खायचं असेल तर उपवास सोडायला तुम्ही सूर्यास्ताच्या आतच जेवण करून खाऊ शकता, पण ही भाजी खायला मात्र अजिबात विसरायचं नाहीये. तुम्ही या दिवशी उपवास जर करणार असाल तर मग तुमच्याकडे भोगीची भाजी वगैरे काही सकाळी तुम्ही केलेलीच असेल तर मग संध्याकाळी का होईना उपवास सोडताना तुम्हाला ही भाजी भाकरी खाऊन उपवास सोडायचा आहे. या दिवशी पितरांना आठवण करणं किंवा पितरांच्या नावाने दान करण्याचे सुद्धा विशेष महत्त्व आहे. जर तुमच्या जीवनात पितृदोष असेल तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी भोगीचा दिवस अत्यंत योग्य आहे. या दिवशी तुम्ही गायत्री मंत्रांचा सुद्धा जप करू शकता. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. तर हा आहे गायत्री मंत्र, हा तुम्ही म्हणू शकता. आणि पितरांना नैवेद्य अर्पण करण्यासाठी तुम्हाला जर पवित्र नदीच्या ठिकाणी किंवा मग तीर्थाच्या ठिकाणी जाणं शक्य असेल तर ते तुम्ही करा, किंवा मग घरच्या घरी तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये काळे तीळ मिक्स करून दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही पितृदेवो भवः पितृदेवो भवः असे अकरा वेळा म्हणत दक्षिण दिशेला तोंड करून अर्घ्य देऊ शकता. याला आपण तर्पण असे म्हणतो. आणि महिलांना जर पितरांच्या नावाने काही कार्य करायचं असेल तर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये काळे तीळ मिक्स करायचे आणि आपल्या ओंजळीने ते पाणी तुळशीच्या मुळाशी टाकायचं. तर हे कार्य आपण पितरांसाठी भोगीच्या दिवशी नक्की करायचं आहे. भोगी असेल किंवा मकर संक्रांत असेल तर हे जे काही सण आहेत ते आनंद उपभोगण्याचे आहेत. म्हणजेच या दिवसामध्ये आपण आनंद लुटू सुद्धा शकतो आणि आपला आनंद इतरांसोबत वाटू सुद्धा शकतो. म्हणून आपण एकमेकांना तिळगुळ देऊन म्हणतो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आमचे तिळगुळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका.
तर एवढा हा सुंदर सण आहे, तर मग या सणवाराच्या निमित्ताने आपल्या प्रत्येकाच्या घरी नक्कीच काहीतरी गोडधोड बनवा आणि वेगवेगळ्या प्रकारचे अन्नपदार्थही बनवा. या सणाच्या निमित्ताने मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की या सणवाराच्या कालावधीमध्ये तुम्ही अन्न वाया जाईल अशा कोणत्याही गोष्टी करू नका किंवा अन्नाचा अपव्यय करू नका. तुम्हाला या सणवाराच्या निमित्ताने जेवढे अन्नपदार्थ लागतात तेवढेच बनवा. खूप जास्तीचं अन्न बनवून ते वाया घालवू नका. जास्त बनवलं तर मग कुणाला तरी ते दान करायला किंवा मग कुणाबरोबर तरी वाटून खायला विसरू नका. म्हणजेच त्या अन्नाचा व्यवस्थित उपयोग होईल. कारण भोगीच्या दिवशी किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जी काही पूजा करतो तर त्यामध्ये अन्नपदार्थाचा समावेश जास्त असतो. आपण हळदी कुंकू कार्यक्रम ठेवतो करतो आणि तर त्यामध्ये सुद्धा अन्नपदार्थाचा वापर केला जातो आणि त्यामुळे अन्न आपल्याला वाया घालवायचं नाहीये. आणि अन्नपदार्थ तयार करताना जर महिलांकडून एखाद्या पदार्थामध्ये थोडाफार कमी जास्त काही झालं तर मग त्यांचा अपमानही करू नका. कारण भोगी हा सण करून सण साजरा करून आनंद उपभोगायचा सण आहे. मग महिलांनी तुम्ही कधीही अपमानित करू नका. जर तुमच्या खाद्यपदार्थांमध्ये काही गोष्टी कमी जास्त झाल्या तर तुम्ही त्यांना चांगल्या प्रकारे सुद्धा सांगू शकता आणि कोणत्याच प्रकारे आपल्याकडून अन्नाचा अपमान होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायचीच आहे. तुम्हाला जर पितरांच्या नावाने दानधर्म करण्यासाठी काही वस्तू खरेदी करायच्या असतील किंवा मग मकर संक्रांतीचा दानधर्म म्हणून तर नक्कीच तुम्ही या भोगीच्या दिवशी खरेदी करा. पितरांच्या नावाने काही दान करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही भोगीच्या दिवशी घेऊन ठेवू शकता. भले तुम्ही मकर संक्रांतीला ते दानधर्म केला तरी तुम्ही ते सर्व भोगीच्या दिवशीच विकत घेऊ शकता. तुम्हाला जर या दिवशी काही महत्त्वाची वस्तू खरेदी करायची असेल तर ती कोणती, तर प्रत्येकाने ती आवर्जून खरेदी करा असा आग्रह करेल. तर ती वस्तू आहे सात घोड्यांचं चित्र असलेला फोटो तुम्हाला तुमच्या घरी आणायचा आहे आणि तुमच्या घरातील उत्तर किंवा दक्षिण भिंतीला तो लावायचा आहे. पूर्व भिंतीला सुद्धा तुम्ही लावू शकता. ज्यांना कर्ज, पैसा आणि आर्थिक या संबंधित ज्या काही अडचणी आहेत त्या मिटून जाव्यात आणि तुमचे एक सामान्य जीवन सुरू व्हावे, सुरळीत व्हावं असं वाटत असेल तर मग तुम्ही हे सात घोड्यांचा फोटो आहे तो तुमच्या दक्षिण भिंतीला लावू शकता. आणि बाकी दुसऱ्या कारणासाठी जसं की घरामध्ये सकारात्मकता राहावी, घरातील सर्व सदस्यांचा रविग्रह मजबूत राहावा, घरामध्ये कायम आनंदाचं वातावरण उत्साहाचं राहावं आणि घरामध्ये काही कामं जी आहेत ते नेहमी थांबतात आणि त्यांना एक प्रकारची गती मिळावी, तर या सर्व कारणांसाठी तुम्हाला जर फोटो लावायचा असेल तर तो तुम्ही पूर्व किंवा उत्तर भिंतीला लावू शकता. थोडक्यात भोगीला आता आपल्याला काय काय करायचं ते थोडक्यात जाणून घेऊयात. एक, भोगीच्या दिवशी पुरुष, स्त्रिया, लहान मुलं सगळ्यांनी आपले केस धुतले पाहिजे, म्हणजेच आपली वर्षभराची सर्व पीडा निघून जाते असं पूर्वीचे लोक म्हणायचे. हे खरं आहे की फक्त अंधश्रद्धा आहे हे माहीत नाही, पण आत आतापर्यंत चालत आलेली ही परंपरा आज देखील चालवली पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे घरातील सगळ्यांनी पाण्यामध्ये थोडीशी पांढरे काळे तीळ टाकून स्नान करावे. जर आजारी व्यक्तीने भोगीच्या दिवशी अशा पद्धतीने स्नान केले तर त्याच्या तब्येतीत देखील सुधारणा होती.
भोगीच्या दिवशी मिश्र भाज्यांची भाजी आवर्जून बनवावी. तसेच बाजरीची भाकरी तीळ लावून बनवावी आणि घरातील सर्व सदस्यांनी खावी. देवदेवतांना नैवेद्य म्हणून दाखवावा. जो भोगी खात नाही तो नेहमी आजारी राहील, जो खाईल भोगी तो राहील निरोगी या म्हणीचा अर्थ आहे. भोगीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुंदर अशी रांगोळी काढावी. या दिवशी इंद्रदेवाची पूजा केली जाते. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यानंतरच भोजन करावे. काही ठिकाणी भोगीच्या दिवशी सुवासीन देखील जेवायला घालतात. ती प्रत्येकाकडची वेगवेगळी पद्धत असेल. तुमच्याकडे असेल तर तुम्ही याचा नियम देखील पाळू शकता. संक्रांतीला कोणते नियम आवर्जून पाळले पाहिजेत? एक, मकर संक्रांतीच्या किंवा भोगीच्या दिवशी रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये, यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मकता येऊ शकते. दोन, मकर संक्रांतीला म्हणजे भो तसेच भोगीला या दिवशी मांसाहार, दारू याचे सेवन करू नका आणि या दिवशी शक्य होईल तेवढं केवळ सात्विक आहारच घ्यावा. तीन, या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंटा किंवा वादविवाद करू नये. घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर कटकटी राहतात. चार, या दिवशी घराबाहेर असलेल्या गरजू व्यक्तीला आवर्जून मदत करावी आणि त्यांचा अपमान करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी तसेच भोगीला तुळस तोडू नये, असे करणे अशुभ मानले जाते. भोगीच्या दिवशी दान करा, यामुळे भगवान सूर्याची वर्षभर विशेष कृपा होईल. भोगी म्हणजे काय? भोगीचा दुसरा सुद्धा असा अर्थ आहे की भोगी म्हणजे भोग. आपल्या देवाला जेवणापूर्वी नैवेद्य देतो त्याला आपण भोग असे म्हणतो. भोग देणे म्हणजे काय? तर या दिवशी आपण देवाला किंवा आपल्या प्रियजनांना म्हणजेच सुवासिनीला विशिष्ट असे पदार्थ जेवायला बोलावून त्यांना जेवू घालतो किंवा शक्य नसल्यास ते पदार्थ घरी देतो आणि त्यालाच भोगी देणे असे सुद्धा म्हणतात. भोगी का साजरी करतात? तर या दिवशी इंद्राची पूजा केली जाते, कारण इंद्रदेवाने पृथ्वीवर उदंड खूप सारे पीक मिळावे म्हणून प्रार्थना केली होती अशी आख्यायिका आहे आणि त्यामुळे यावर्षी शेतामध्ये खूप सारे पीक पिकवले जातात. असे पीक वर्षानुवर्षे यावे म्हणून भोगीच्या दिवशी हीच प्रार्थना सर्व शेतकरी बंधू इंद्रदेवाला प्रार्थना करतात. काही राज्यामध्ये लहान होळी पेटवून यामध्ये वस्तूची आहुतीही दिली जाते. बाजरी आणि तिळामध्ये उष्णता असल्याने या दिवशी या तीळ लावलेल्या बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खाण्याची पद्धत आहे. तसेच भोगीची भाजी ही तिळाचा कूट घालून केली जाते आणि या पदार्थामधून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा वर्षभर कामाला लागतो. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा सण महत्त्वाचा असून हा सण बऱ्याच व्यक्ती साजरा देखील करतात. तसेच या दिवशी जुन्या वाईटांचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. तर मैत्रिणींनो, भोगीच्या दिवशी या गोष्टी तुम्ही आवर्जून कराव्यात. तुम्हाला या सर्व गोष्टींचा नक्कीच लाभ होईल. तुम्हाला या व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.